की त्यांना माहिती आहे मगर साहेबांचं भाषण ऐकायसाठी येतात खास. आज आठ मार्चचा जो आपला कार्यक्रम आहे जागतिक महिला दिनाचा, त्या राष्ट्रमाता जिजाऊ, मा रमाबाई आंबेडकर, अहिल्याबाई होळकर आणि आपल्या ज्या झाशीची राणी, आपल्या ह्या ज्या माता रणांगणी ज्या जुन्या आपण जे बघतो ज्यांचा आदर्शावर आपण आज जीवन जगतोय, अशा सगळ्या मातांना प्रणाम करून इथं बसलेल्या माता पण माझ्या त्याच्यापेक्षा कोणी कमी नाही. कारण मी बघतो सगळ्यात आज जागतिक महिला दिन हा एकच दिवस न साजरा करता तीनशे पासष्ट दिवस महिलांसाठी महिला दिवस साजरा केला पाहिजे. कारण मी बघतो पुरुषांपेक्षा जास्तीत जास्त महिला खांद्याला खांदा लावून काम करत असतात. कारण आत्ताच आम्हाला एक मदत करणारे आमचे युट्यूबचे आमचे आसिफ अली सर आणि आमची मानलेली मुलगी पण आलेली आहे. जसं आता ज्ञानेश्वर घुले साहेब त्यांच्या मुलीला घेऊन आलेत, तशी आमची मुलगी पण आलेली आहे, त्यांचं पण अभिनंदन. काय असतं, महिला काय करू शकत नाही याच्यावर एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला देत राहणार आहे. का बघा, आपल्या भारतामध्ये एकशे आठ देवीचे पीठ आहेत, टोटल एकशे आठ पीठ आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन पीठ आहे देवीचे, आपल्याला माहिती आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तुळजापूरची तुळजाभवानी आई, माहूरची रेणुका माता आणि अर्धी माता म्हणजे आपली सप्तशृंगी वणीची देवीची माता. पण मी सगळ्या माता पितांना, पुरुष वर्गांना सांगतो, ह्या साडेतीन पीठाला कुठेही जायची माणसाला गरज नाही. हे साडेतीन पीठ सगळे आपल्या घरात आहे, उंबरठा ओलायची गरज नाही. पहिली माता म्हणजे आपली आई जिने आपल्याला जन्म दिला. दुसरी माता म्हणजे आपली बहीण जिने आपल्या पाठीवर जन्म घेतला, आपल्या अगोदर जन्म घेतला. तिसरी माता म्हणजे आपली पत्नी जिने सर्व एकवीस वर्ष आपल्या आई वडिलांना सोडून आपल्यासाठी जी आपल्या संसारात रममाण झाली, स्वतःचं घर सोडून ती परक्याच्या घराला आपलं करते ती. आणि अर्धपीठ म्हणजे आपली मुलगी जिने आपल्या पोटी जन्म घेतला. हे साडेतीन पीठ आपल्या घरामध्ये आहेत. म्हणून ज्या माणसाने या साडेतीन पीठांचा आदर केला ना, त्याला कुठल्याही देवीला जायची गरज नाही. या साडेतीन पीठांना प्रसन्न ठेवा, पूर्ण देवी माता तुम्हाला प्रसन्न राहील. काय असतं, महिलांचं फक्त वर्णन करून जमत नाही हो. घरात महिलांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, फक्त तिला चांगले दोन शब्द बोलले पाहिजे. आपण दिवाळीला काय करतो, महालक्ष्मी पूजन असते. महालक्ष्मी पूजनला आपण मातीच्या मोठमोठ्या महालक्ष्मी आणतो, चांदीच्या महालक्ष्मी आणतो आणि घरातल्या महालक्ष्मीला कधी बघत नाही, तिची अवहेलना करतो. मी तर म्हणतो ना, जे खरं पुरुष वर्ग आहे सगळे त्यांनी विचार करायचा आणि खरं महालक्ष्मी पूजनला आपल्या घरातला महालक्ष्मीचा फक्त आदर करावं, तिला ती तुम्हाला आयुष्यभर प्रसन्न राहील. तुमच्या घरात कधीच लक्ष्मीची कमी पडणार नाही. पण हे आज बऱ्याच लोकांना कळत नाही. पण हे भौतिक सुखाच्या मागे लागून लोक फक्त बाहेरच्या देवदेवतांना जाता, यात्रा करता, असं न करता घरातल्या महिला माता भगिनींची सगळ्यांचा आदर केला पाहिजे, सुनेचा आदर केला पाहिजे. मी सांगतो ना, सून आणि मुलगी आपण म्हणतो याच्यात कधीच फरक केला नाही पाहिजे. तरी आपल्याला माहिती आहे सासू आणि सून हे दोन नावं म्हणजे काय म्हणतो आपण, उत्तर दक्षिण छत्तीसचा आकडा आहे. सासू, सासू म्हणजे काय, सारखी सूचना करणारी, आणि त्याला बी उत्तर सून पक्की असते. सून सूचना न मानणारी, हे ठरलेलं आहे. सासू सुनांमध्ये हे वाक्य ठरलेलं आहे. सासू किती बी असू द्या, सून पक्की असते. चार सुना बी असल्या ना त्या बरोबर ते सासू त्यांना बरोबर आयडियाला ऍडजस्ट करते. असंच आता मी तुम्हाला आपण इतका म्हणजे भाषणाचा तुम्हाला आनंद येईल आणि तुम्ही सगळे सगळ्यांना समाधान होईल महिला मा, कारण तुम्हाला मी म्हणतो ना, आमच्या बनकर साहेबांनी जेवढा रणांगणी रणरागिणी पुरस्कार ठेवलेला आहे त्याच्यासोबत आमचे प्रमोद आंबुरे सर, त्यांची टीम आणि राज मनवर सर, त्याच्यानंतर आमचे सरफराज भाई पण इतके चांगले आहेत, ते रुग्ण हक्क समितीचे गरीब लोकांना सिव्हिल हॉस्पिटलला इतकी मदत करत असतात, मी वेळोवेळी बघत असतो. तसेच आमचे सुनील जाधव सर सामाजिक कार्यक्रमात असतात आणि गफार मास्टर बघितला, आज इतका सुंदर हॉल, माईक सगळं काय त्यांनी दिला. तसं अनिता सरोदे ताई आणि आमचे क्राईम रिपोर्टर एकदम धाडसी महिला आहे, तुम्हाला माहिती नसेल अजून, शेख फरा नाक अंजुम अंजुम मॅडम, त्या नांदेडहून आलेल्या आहेत. त्या हैदराबाद, नांदेड, पुणा सगळीकडे फिरत असतात. तुम्ही कधी बघा इंस्टाग्रामवर, एकदम म्हणजे महिला कशी असावी त्याचे ज्वलंत उदाहरण. तसेच आमच्या बहुजन आघाडीच्या साळवेताई, या सगळ्या माता म्हणजे मी सांगतो ना, एक अष्टभुजा देवी सारख्या आहेत, एक एक प्रकारच्या आहेत. जसं कोणी पोलीस डिपार्टमेंटला नोकरी करतं, कोणी सरकारी ऑफिसला करतं, पण मी सगळ्यात जास्त आदर करतो जी गृहिणी असते, जी घरातली काम करते. सगळ्यात जास्त लोड त्या महिलेवर असतो. आणि एक महिला काय करू शकते आपल्या संसारामध्ये, संसाराचा गाडा ओढताना एक महिलेमध्ये किती ताकद असते, इथे एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपल्याला माहिती नसेल, सत्य घटना आहे. बुलढाणा जिल्हा माहिती आहे आपल्याला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक मेहकर तालुका आहे. त्या मेहकर तालुक्यामध्ये एक नवरा बायको जोडपं होतं, लता भगवान करे. हे सत्य घटना तुम्हाला माझ्या कट्टा आलेली होती. लता भगवान करे नावाची महिला होती, तिला तीन मुली होत्या, तिन्ही मुली होत्या, मुलगा नव्हता बिचाऱ्यांना. पण त्या नवरा बायकोने मेहनत करून तिन्ही मुलींचे लग्न लावले. कुठून तरी पैसे काढून, कष्टाने काढून, शेतात काम करून तिन्ही मुलींचे लग्न लावले. तिन्ही मुलींचे लग्न लावले. ज्या त्या मुली आपल्या आपल्या संसारी गेल्या, नवऱ्याच्या घरी आनंदात होत्या, सुखात होत्या. पण आपण म्हणतो ना, नीतीला काही मान्य नव्हतं. पण थोड्या दिवसांनी त्या मातेचं वय झालं पासष्ट आणि नवऱ्याचं वय सत्तर होतं. पण त्या नवऱ्याला थोडा आजार झाला.
त्या महिलेला वाटलं एक साधा सर्दी खोकला ताप असेल म्हणून ती मेहकरला दवाखान्यात दाखवायला नवऱ्याला घेऊन गेली. तर त्यांनी सांगितलं तुमच्या नवऱ्याच्या टेस्ट इथं होणार नाही, तुम्हाला बुलढाण्याला जावं लागेल. बुलढाण्याला जेव्हा ती महिला आपल्या पतीला घेऊन गेली तेव्हा बुलढाण्याच्या डॉक्टरने सांगितलं, मॅडम तुमच्या महिला तुमच्या पतीला एक आजार झालेला आहे आणि तुम्हाला ह्या सगळ्या टेस्ट करून तुम्हाला बारामतीतला मोठा हॉस्पिटल आहे तिथे जावे लागेल. ती बिचारी माता म्हटली, अरे देवा हे काय संकट आलं, मी कुठून तरी रोज मजुरी करणारी दोनशे रुपये लोकांच्या शेतात जाऊन काम करणारे नवरा बायको आम्ही, अरे मी लोकांकडून पैसे उसणार आणून बुलढाण्यापर्यंत आली, बुलढाण्याला कसली तरी नवऱ्याच्या मी टेस्ट केलेले आहे, अरे एवढं करत तर माझ्याकडे पैसे नाही, माझ्या संसार सगळं पाटले, मी ठिगळ लावून लावून थकली आहे, देवा हे काय संकट आणलं माझ्यावर ह्या वयामध्ये. मग ती विचार करते शेवटी आता थोडेफार पैसे सावकाराकडून याच्याकडून व्याजाने घेते आणि ती सरळ जाते बारामतीला. बारामतीला गेल्यानंतर तिथले डॉक्टर म्हणतात, मॅडम तुमच्या नवऱ्याला कॅन्सर आहे आणि त्याच्या ऑपरेशनला एक लाखाच्या वर मिनिमम तुम्हाला खर्च करावा लागेल. ती बिचारी माता इतकी ओक्सी भोक्सी रडते, ती म्हणते देवा हे काय संकट दिलं रे, मी काय पाप केलं, तीन मुलींचं लग्न करेस तर मी माझ्या संसारात मी थकून गेली होती आणि आज काय माझी सत्व परीक्षासाठी ज्या नवऱ्याने मला सुखदुःखामध्ये पहिलेपासून साथ दिली, बिचाऱ्याने एक टाइम आम्ही उपाशी राहून सकाळचं जेवण संध्याकाळी खाल्लं, चटणीवर पाणी टाकून खाल्लं आणि आज त्या आम्हाला थोडंसं बरोबर जगायचे दिवस आले आणि तू काय हे दुःख दिलं आम्हाला. मग ती अशी दवाखान्यातून रडत रडत दवाखान्याच्या बाहेर एका टेबलवर येऊन बसते. त्या टेबलवर एक पेपर पडलेला असतो आणि त्या टेबलवर एक लिहिलेलं असतं, त्या पेपरमध्ये एक जाहिरात आलेली असते, बारामती मॅरेथॉन स्पर्धा, त्याचं बक्षीस मिळणार असतं दोन लाख रुपये. ती विचार करते, पासष्ट वर्षाची माता लता भगवान करे, मेहकर तालुका बुलढाणा जिल्ह्यातली, ती विचार करते की आज ही मॅरेथॉन स्पर्धेत मला भाग घ्यावा लागेल, कारण याच्यात जर भाग घेतला तर माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होऊन माझ्या पैसे मिळतील. ती त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या ठिकाणी जाते. बघा किस्सा, तिथे सगळे स्पोर्ट्स शूज, टी शर्ट, सगळे असे मॉडर्न मुलं वगैरे मुली उभे असतात आणि ते म्हणतात हे दोन किलोमीटरची शर्यत, ही माऊली म्हणते मला पण भाग घ्यायचंय. सगळे लोक हसतात, टिंगल करतात. नवरात्री नऊवारी साडी घातलेली, कासोटा नेसलेली महिला, जिच्या पायामध्ये चप्पल आहे, ती काय मॅरेथॉन स्पर्धा भाग घेऊ शकेल? सगळ्यांच्या पायामध्ये पाच पाच हजाराचे स्पोर्ट्स शूज आहे, प्रत्येकाच्या पायामध्ये ट्रॅकसूट आहे आणि ही महिला काय भाग घेईल, काय पळेल आमच्या ह्याच्यामध्ये? पण ती म्हणते मला माझ्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी मला पळायचंय. जी महिला कधी गुरांच्या ढोरांच्या मागे पळत होती, कधी संसारामध्ये शेतामध्ये काम करताना पळत होती, त्या महिलेने त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि किस्सा बघा, मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग असताना ती माऊली इतक्या बेभान वाऱ्याने पळत होती, तिला फक्त दिसत होता माझा नवरा जन्म मृत्यूच्या दारामध्ये नवऱ्या दवाखान्यात पडलेला आहे आणि मला माझ्या नवऱ्याचा जर जीव वाचवायचा आहे तर मला ही स्पर्धा जिंकली पाहिजे आणि स्पर्धा जिंकून मी माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन करू शकते. वाऱ्याच्या वेगाने ती माणूस जनावरांच्या मागे पळणारी माऊली पासष्ट वर्षाची, ती इतक्या वाऱ्याच्या वेगाने पळाली. पळता पळता सगळ्या तरुण मुला मुलींना मागे टाकून ती लता भगवान करे ती विजयी झाली. किस्सा ऐका, म्हणजे ती विजयी झाल्यानंतर तिला विचारलं सगळ्या स्पर्धकांनी, त्या आयोजकांनी की आई तुम्ही एवढं स्पर्धा जिंकली कशी? ती म्हणजे जिंकली म्हणजे मी माझ्या नवरा फक्त मला समोर दिसत होता आणि त्याचा जीव वाचवायचा म्हणून मी जीवांच्या आकांताने पळाली की मला माहिती होतं मी जर आज पळाली तर माझा नवरा वाचू शकतो. म्हणजे या कथेचं तात्पर्य लक्षात घ्या की एक महिला तुम्ही मनात आणलं ना, तुम्ही काही करू शकता.